ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
त्याच्या प्रकारामुळे त्यांना ते जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमुळं ओबीसीचं इतकं नुकसान होणार आहे मोठं की त्याला पूर्वी तपासणी आपली जी होती,
प्रत्येकाला वेगळं वेगळं.
तपासणीचे जे अधिकारी असतात. खोटा आहे, हे बेकायदेशीर आहे, म्हणून ह्या हैदराबाद गॅजेटचा आम्ही हे फाडून इथं निषेध करत आहोत. ह्या सरकारचा निषेध करत आहेत. ज्यांनी हे हैदराबाद गॅजेट लिहिलंय त्यांचा आम्ही निषेध करतो, त्या कमिटीचा निषेध करतो. हे आपल्या सरकारनं जे आमच्या ओबीसीवर अन्याय केलाय, भटक्या विमुक्तांवर अन्याय केलाय, त्याच्यावर या याचा आम्ही निषेध करतो. सर्व
ओबीसी सर्व
एकच पर्व,
ओबीसी सर्व
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
हैदराबाद गॅजेट
रद्द झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
हैदराबाद गॅजेट रद्द झालंच पाहिजे,
हैदराबाद गॅजेट
रद्द झालंच पाहिजे.
खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द, खोटी कुणबी प्रमाणपत्र
रद्द झालीच पाहिजे,
खोटी कुणबी प्रमाणपत्र
झालीच पाहिजे, रद्द झालीच पाहिजे.
हैदराबाद गॅजेट
रद्द झालंच पाहिजे, रद्द झालंच पाहिजे.
हैदराबाद गॅजेट कुणबी खोटी प्रमाणपत्र
रद्द झालीच पाहिजे.
एक ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा एकच पर्व,
विजय असो, विजय असो. ओबीसी सर्व,
एकच पर्व, हम सब एक है, हम सब
ओबीसी सर्व. एक है, एक है.
हम सब एकच पर्व,
ओबीसी सर्व.
हैदराबाद गॅजेट
रद्द झालंच पाहिजे,
हैदराबाद गॅजेट
रद्द झालंच पाहिजे, रद्द झालंच पाहिजे.
हैदराबाद गॅजेट आता धरा तुम्ही फाडायचं म्हणल्यावर फाडायचं. कुणबी असं नाही, मराठा एक कोटी एक्केचाळीस लाख अशी
एक मिनिट सरपंच.
आणि कुणबीची नोंद फक्त तीन हजार चारशे आहे, फक्त झिरो पॉईंट तीन टक्के फक्त कुणबी आहे त्या त्यावेळेचा. आणि.